श्री स्वामी समर्थ. मी रवी राजदेव. तुम्ही पाहतात आध्यात्मिक मराठी चॅनल आणि आपल्या आध्यात्मिक मराठी चॅनलवर सर्व स्वामी भक्तांचे, रामभक्तांचे सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओच्या मार्फत स्वामी समर्थ आणि चिऊताईची गोष्ट आज आपण सांगणार आहोत. तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओला कुठेच स्किप करायचं नाही, तरच तुम्हाला ही कथा पूर्ण ऐकायला मिळेल. चला तर स्वामी भक्त, आज आपण ही गोष्ट, ही कथा जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरू करूया. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ आणि चिऊताईची गोष्ट. एकदा स्वामी समर्थ आपल्या अक्कलकोट जंगलामध्ये भटकंती करत असताना त्यांना तिथे एक सुंदर आणि गोंडस अशी चिऊताई दिसली. ती खूप दुःखी दिसत होती. स्वामींनी तिला विचारले, काय झाले चिऊताई, तू इतकी दुःखी का आहेस? तर मग त्या चिऊताईने सांगितले, ती म्हणाली, माझ्या घरट्याजवळ एक मोठा दगड पडला आहे, त्यामुळे मला खूप त्रास होत आहे. तेव्हा मी तिथून उडूनही जाऊ शकत नाही. स्वामी महाराज स्मित हास्य करत म्हणाले, अरे एवढ्याशा गोष्टीसाठी तू रडतेस, चल माझ्यासोबत. मग त्या चिऊताईला घेऊन स्वामी महाराज त्या घरट्याजवळ गेले. तिथे त्यांनी असलेला तो दगड पाहिला आणि त्यांनी त्या दगडाला हात लावला आणि काय चमत्कार स्वामी भक्त, तो दगड अलगद घरट्यापासून बाजूला सरकला. चिऊताईला खूप आनंद झाला आणि ती चिऊताई उडून गेली आनंदाने. आणि ती स्वामी महाराजांना म्हणाली, धन्यवाद स्वामी, तुम्ही माझ्यावर आलेलं संकट दूर केलं, माझ्यावर तुम्ही खूप उपकार केले आहेत. तेव्हा स्वामी महाराज त्या चिऊताईला म्हणाले, अरे यामध्ये उपकार कसले, ही तर माझी सेवा आहे. जेव्हा जेव्हा माझा भक्त अडचणीत असेल तेव्हा तेव्हा त्याला मदत करणे हे माझे कर्तव्य आहे. चिऊताईने स्वामी महाराजांचे आभार मानून आनंदाने आपल्या घरी परतली. तात्पर्य या कथेमधून आपण बोध घ्यायचा आहे. स्वामी भक्त ही कथा आपल्याला शिकवते की स्वामी समर्थ नेहमीच भक्तांच्या मदतीसाठी तत्पर असतात. संकटात सापडलेल्या प्रत्येक भक्तांना ते मदत करत असतात. आपणही त्यांच्याप्रमाणे नेहमी अडचणीत असलेल्या लोकांना मदत करण्याची भावना ठेवावी.
धन्यवाद स्वामी भक्तो. तुम्हाला जर ही चिऊताई आणि स्वामींची कथा आवडली असेल तर नक्कीच आपल्या आध्यात्मिक मराठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. समोर दिलेल्या बेल आयकॉनचे बटन दाबायला अजिबात विसरायचं नाही आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद स्वामी भक्तो. श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ.